त्या कामाच्या संदर्भात ही विना मोबदला आपण ही जागा त्याचा ठराव करून विना मोबदला द्यावी. परत पुन्हा त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्या जागेचा ठराव केला आणि ती ठरावाअंती त्यांनी ह्या जागेचं गिफ्ट डीड करून महानगरपालिकेला दिलं. महानगरपालिकेला गिफ्ट डीड करताना सुद्धा खूप अनंत अडचणी आल्या. त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी कोणी बेअर करायची, कशी करायची, काय करायची, त्याची सुद्धा तरतूद मला करावी लागली. आणि त्या माध्यमातून पुन्हा हे सगळं ठरल्यानंतर ती आजपर्यंत माझ्या फॉलोअपमुळे अनंत तिथे अडचणी आल्या, ठेकेदार पळून गेले, चोऱ्या झाल्या, तिथल्या काही लोकांनी तिथे काम व्यवस्थित चाललंय नाही चाललंय याच्या संदर्भातल्या काही तक्रारी केल्या. अशा सगळ्या संदर्भात ती टाकी आजपर्यंत आमच्या फॉलोअपमुळे ती उदयाला आली. गेले 3 महिने झाले ती टाकी आम्ही स्वच्छ करतोय, पाण्याने पुन्हा भरतोय. SNDTकडनं पाणी किती वेळात येतं, किती वेळात भरते, त्याचं पूर्ण मॅपिंग केलेलं आहे. ह्या परिसरामध्ये ह्या लोकांची पाण्याची गैरसोय होऊ नये भविष्यामध्ये म्हणून तिथे एक टाकी आणि 60 लाख लिटरची मॅपको इथे टाकी असे 2 प्रस्ताव दिल्यानंतर दोन्ही टाक्या ह्या माझ्या सँक्शन झाल्या. त्याचं पूर्णपणे आम्ही त्या प्रभागभर मॅपिंग केलं. तिथली लोकसंख्या किती आहे, तिथे पाणी किती पुरवठा केला जातो, आत्ता किती अस्तित्वात पाणी आहे, या सगळ्या संदर्भातल्या गणितं आखल्यानंतर त्याचा अभ्यास करून या टाक्यांचं नियोजन केलेलं आहे. आणि गेले 3 महिने त्याचं टाकी भरणं, त्याची वॉशआउट करणं, त्याचे कुठे लिकेज आहे हे सगळं आम्ही चेक करत आज आम्ही 99% त्या टाकीच्या ह्याला आलो की आता ह्याचं लिकेज वगैरे एखाद्या टक्क्या प्रमाणात राहिलेलं आहे, बाकी सगळं ठीक आहे. अशा संदर्भात प्रत्येक भागामध्ये जाऊन वॉल चेक करून त्याच्या ठिकाणी पाणी येते का, किती हाईटला येते, टाकी उंचावर असल्यामुळे किती हाईटपर्यंत पाणी जाते, या सगळ्या संदर्भातल्या आम्ही चौकशी केल्या आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून, अधिकाऱ्यांचा फॉलोअप घेऊन, अधिकाऱ्यांना प्रेशराईज करून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आजपर्यंत अंमलात आणल्या. आणि असं असताना मागच्या वेळेलाच ती टाकी पूर्ण होणार होती, त्या काळामध्ये आम्ही एक स्टँडिंगमध्ये आणि जीबीला एक ठराव दिला की जेणेकरून ह्या ठरावाचं, ह्या टाकीचं उद्घाटन नामदार आदरणीय बाळासाहेबजी थोरात, आदरणीय अजितदादा पवार आणि चंद्रकांतजी पाटील यांच्या माध्यमातून ह्याचं उद्घाटन व्हावं. त्याचा ठराव जीबीमध्ये मंजूर झाला आणि त्या मंजूर झाल्याप्रमाणे आम्ही त्याची पाठपुरावा करून पत्रव्यवहारसुद्धा केला की अशाप्रमाणे टाकीचं उद्घाटन घेत असताना अशा जुन्या ठरावाप्रमाणे ह्याचं उद्घाटन घ्यावं तुम्ही. त्याप्रमाणे आम्ही स्थानिक आमदाराला सुद्धा फोन करून सांगितलं की अशा अशा प्रकारचं सगळं घडलेलं आहे, त्याचं पत्र आम्ही त्यांना दिलं आणि त्या माध्यमातून अशा अशा प्रकारे आम्ही ज्यावेळेला आमच्या काळामध्ये हे सगळं केलेलं आहे, आम्ही सगळं त्याच्यासाठी एफर्ट्स घेतलेले आहेत, आम्हाला फक्त या ठरावाप्रमाणे किंवा आम्हाला डावलून त्याचं उद्घाटन करू नये एवढीच आमची मानसिकता होती. आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना विनंती केली. त्याप्रमाणे ते म्हणाले होते की ठीक आहे आम्ही बघू वगैरे, पण काल पुन्हा फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला युतीच्या माध्यमातून आम्हाला हे उद्घाटन घ्यायचे, त्याच्यामुळे कुणी केलं काय केलं त्याला आम्ही काय महत्त्व देत नाही आणि आता आम्ही आमच्या पद्धतीने उद्घाटन घेणार असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या इतिहास होईल अशा प्रकारचा हा टाकीचा प्रवास आहे खरं तर. कारण की ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने अभ्यास करून ही टाकी करायला पाहिजे होती त्या पद्धतीने आम्ही केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की ती टाकीचं उद्घाटन जे आहे आम्ही दिलेल्या ठरावाप्रमाणे त्या त्या व्यक्तींच्या माध्यमातून हे व्हावं, अन्यथा आम्ही या टाकीचं आम्ही तुम्हाला एक विनंती करत आहोत की त्या पालकमंत्र्यांना आज आम्ही विनंती करत आहोत की या पद्धतीने त्यांना एक पत्रसुद्धा दिलं आहे मी आज, म्हणजे त्यांच्या नावाने आम्हाला त्यांच्या PA सांगितलं की ते जुन्नरच्या दौऱ्यामध्ये आहेत, ते माझ्या नावाने ठेवा, मी उद्या अजितदादांच्या हातामध्ये ते पत्र देतो. अशा प्रकारचं पत्र आम्ही अजितदादांना सुद्धा दिलेलं आहे की अशा प्रकारे उद्घाटन होता कामा नये. आम्हाला आनंद आहे की अजितदादांच्या हाताने हे उद्घाटन होते, आम्हाला आनंद आहे, पण आमच्याही ठरावाचा त्यांनी काहीतरी विचार करावा. त्या ठरावामध्ये अजितदादांचं सुद्धा नाव आहे, त्याच्यामुळे त्या ठरावाच्या अनुसारच हे उद्घाटन व्हावं अशी आमची इच्छा आहे. तर अन्यथा जर त्यांनी ठरावाप्रमाणे जर करत नसतील तर आम्हाला आमच्या पद्धतीने उद्या तिथे आमच्या काँग्रेसच्या माध्यमातून तिथे उद्घाटन घेण्याच्यासाठी आम्ही तयार आहोत.
तुम्ही कुठल्या वेळेत तुम्ही त्यांनी ठरवलं की त्यांच्याच पद्धतीने उद्घाटन करायचं, तुम्ही कुठल्या वेळेत उद्घाटन करणार?
नाही, मग आम्ही आमच्या पद्धतीने काँग्रेसच्या माध्यमातून आमचे जे कार्यकर्ते वगैरे आहेत त्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे ते आम्हाला माहिती आहे की त्याप्रमाणे आम्हाला उद्घाटन करायचा सुद्धा अधिकार आहे, आम्ही करणार आहोत.
नाही, असं आहे की गेली 12 वर्ष आमचे काँग्रेसचे नगरसेवक असलेले त्यावेळेला दत्ता बहिरट यांनी त्या भागातील नागरिकांची जी पाण्याची टंचाई होती ती दूर करण्यासाठी स्वतः जागा आज मिळत नाही, पुण्यासारख्या शहरामध्ये रोपणेनगर भागामध्ये जागा उपलब्ध करून दिली, स्वतःचा निधी उपलब्ध करून दिला, कामाची देखरेख ठेवली, अनेक अडचणी करून देऊन त्या भागातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. हे केल्यानंतर महापालिकेच्या नियमाप्रमाणे आपण अनेक वर्ष महापालिकेचं रिपोर्टिंग करता, आपण सर्वांना माहिती आहे की जीबीमधला ठराव हा अंतिम ठराव असतो. असं असताना हे सर्व ज्या पद्धतीने चाललंय, भारतीय जनता पार्टी ही कामं करायची नाही आणि आयत्या बिळावर नागोबा, काँग्रेसने केलेल्या कामाचा श्रेय घेण्याचा जो त्यांचा प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही कदापिही होऊन देणार नाही. हा काँग्रेस पक्षाचा आमचा एक इशारा आहे. त्याचबरोबर माननीय पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे की तुम्ही नेहमी जे कायद्याप्रमाणे असेल त्याच कामाचं उद्घाटन करताय, तर आमची त्यांना एक विनंती या माध्यमातून आहे, आम्ही त्यांना एक लेखी पत्र दिलं आहे की उद्या तुम्ही या टाकीचं उद्घाटन केलं नाही पाहिजे आणि जर करायचं असेल तर जीबीच्या ठरावाप्रमाणे आणि ज्यांनी हे संपूर्ण केलं ते दत्ता बहिरट यांना बाजूला ठेवून जर तुम्ही करणार असाल तर काँग्रेस सहन करणार नाही. यापूर्वी 10 दिवसापूर्वी आमदार रवींद्र धंगेकर, मी, दत्ता बहिरट, रमेश बागवे आम्ही माननीय महापालिका आयुक्तांना भेटलो.
त्यांना आम्ही एक लेखी निवेदन दिलं की तुम्ही या टाकीचं उद्घाटन लवकरात लवकर करावं आणि जीबीने दिलेल्या ठरावाप्रमाणे करावं. म्हणजे आम्ही गांधीजींच्या मार्गाने सर्व कायदेशीर गोष्टी करत असताना जर भारतीय जनता पार्टी असं करत असेल तर आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही केलेलं काम आहे, आम्ही त्या भागातील जनतेचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि म्हणून आज आम्ही आमदार रवींद्र धंगेकर असतील, दत्ताभाऊ असतील, आम्ही सर्व एकदा परत विनंती करतो की त्यांनी याचा फेरविचार करावा. नाही तर उद्या सकाळी रविभाऊ, हां उद्या टायमिंग तुम्ही जाहीर करा आता.
हो. बरं.
ह्याच्यामध्ये हे आम्ही ह्याचं उद्घाटन जे केलं होतं, भूमिपूजन जे केलं होतं, ते सुद्धा कामायण्याची जी निरागस मुलं आहेत ते त्यांच्या हाताने हे पुण्याचं काम व्हावं याच्यासाठी केलं होतं खरं तर. आणि आमची अशी विनंती आहे की स्थानिक आमदार म्हणून धंगेकर साहेब आणि माजी आमदार म्हणून mohanjoshi साहेब यांना सुद्धा या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करा.
उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे आदरणीय मोहनदादा जोशी, माजी नगरसेवक dattabahirat, आज ज्या विषयासाठी आम्ही तुमच्याशी बोलतोय, 12 वर्षापूर्वी महानगरपालिकेमध्ये एक प्रस्ताव dattabahirat यांनी ठेवला आणि शिवाजीनगर त्यांच्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचा पाणी पुरवठा व्हावा या दृष्टीने त्यांनी एक पाण्याच्या टाकीची योजना त्या ठिकाणी आणली. ही योजना आणत असताना त्यांनी आशानगर असेल, वैदुवाडी असेल, म्हाडा वसाहत असेल, चतुर्शिंगी परिसर असेल, शिवाजी हाऊसिंग सोसायटी असेल, बहिरटवाडी असेल, जनवाडी असेल, कुसाळकर चौक असेल, त्या सगळ्या परिसरात पाण्याचा दाब कमी आहे आणि अनेक वेळा नागरिकांनी या महानगरपालिकेमध्ये मोर्चे आणले होते. मॉडर्न कॉलेजच्या परिसरामध्ये पोलीस लाईन त्यांनाही पाणी नव्हतं आणि चतुर्शिंगी परिसरात आजही पाण्याचा तुटवडा आहे. आणि गेली 12 वर्ष ते सातत्यानं जागा मिळवण्यापासून ते जे ठराव आपल्याकडे आहेत, जागा उपलब्ध होण्यापासून त्याची स्टॅम्प ड्युटी भरणं, कारण बक्षीसपत्र देताना गव्हर्नमेंटला रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्या पैशापासून ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्यांनी सातत्यानं पाठपुरावा करतायत. स्टँडिंग कमिटीला ठराव केला की त्यावेळेचे मंत्री माननीय बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते करण्यात यावं आणि त्यांचं स्वतःचं नाव आमच्याकडं असे आज स्टँडिंगची मध्ये एकदा ठराव झाला तो तोच लाईनअप ठराव करायचा असतो, त्याच्यामध्ये बदल करत नसतात आणि त्या पद्धतीने तो कार्यक्रम घ्यायचा असतो. आम्ही आयुक्ताला मागच्या आठवड्यात भेटलो आणि त्यांना सांगितलं की dattabahiratंनी ह्याच्यामध्ये मेहनत केली आणि ही जागा मिळवण्यापासून तर फार खिशातले पैसे टाकण्यापासून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि त्यांचे उद्घाटनापासून तर त्यांनी केलेले ठराव सगळ्या प्रती त्यांनी या प्रकरणाला जोडलेले आहेत. आणि हे जोडलेले असताना सुद्धा मी आता पाणी पुरवठ्याचे जगताप साहेब त्यांच्याशी बोललो, पण त्यांची ती प्रशासकीय उत्तरं असतात नेहमीची, ती ते मला देत होते. पण अशा पद्धतीने जर भारतीय जनता पार्टीचे आमदार चुकीच्या पद्धतीने काम करतात, माझ्या कसबा विधानसभेतला बी 5 कोटीचा निधी त्यांनी नेला त्यांच्याशिवाय, त्यांनी एकदम त्या सत्तेचा गैरवापर केलेला आपल्याला दिसतोय. आज अजितदादा आमच्याकडे होते, तिकडे गेले, आम्ही त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि त्यांनी उद्घाटन करताना ते नेहमी त्यांच्या भाषणामध्ये बोलतात की विरोधकांचा बी ते सन्मान करतात, ते दत्ता बहिरटांचा सन्मान करतील असं मला वाटतंय. कारण शेवटी त्यांनी ते सगळं तयारी करताना स्वतःचं मेहनत आणि जे काही त्यांनी केलं त्याचं चित्र आपल्या पुढं, फोटोग्राफी त्यांच्या आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी उघड केल्या. आणि उघड केलं असताना आयुक्त असतील, बाकीची सगळी लेवल असतील, हे प्रशासन हे सत्ताधाऱ्यांच्या खाली झोपताना आपल्याला दिसतंय. मी आयुक्तांना बी तुमच्या माध्यमातून विनंती करतो की उद्याचा कार्यक्रम त्यांनी रद्द करावा आणि सन्मानाने दत्ता बहिरटांना त्या ठिकाणी बोलवावं आणि त्यांना त्या कार्यक्रमामध्ये सन्मानाने मानपान देऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि दादांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम करून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करावा. त्यामुळे पुणेकर आम्ही टॅक्स पेयर आहोत, आम्ही पुणेकर आहोत, आम्ही प्रतिनिधी आहोत. आज सत्ता ही आज आणि उद्या नाही, इकडे तिकडं तो विषय नाही. पण दादांना ह्याच्या माध्यमातून विनंती की त्यांनी विचार करावा आणि विचार करून त्यांनी हा कार्यक्रम पुढे ढकलून दत्ता बहिरटांना या कार्यक्रमाला सन्मानाने बोलवावं, ज्यांनी खिशात हात घालून हा उपक्रम केलेला आहे. आणि जर उद्या त्यांनी तो कार्यक्रम ठरवला तर आम्ही 11 वाजता आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते दत्ता बहिरटांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी जाऊन त्या टाकीचं उद्घाटन करू. शेवटी लोकशाहीमध्ये आम्हाला जेवढा अधिकार आहे तेवढाच त्यांना अधिकार आहे, आमचा अधिकार ते घेऊ शकत नाही. आणि अशा पद्धतीने जर भारतीय जनता पार्टीची लोकं सत्तेचा उपयोग हा जर स्वतःसाठी करत असतील आणि स्वतःच्या मोठेपणा करत असतील तर हे लोकशाहीच्या दृष्टीने चुकीचं काम आहे. तर आम्ही आमचा निर्णय उद्या जर झाला नाही तर उद्या 11 वाजता दत्ता बहिरटांच्या अध्यक्षतेखाली आम्ही उद्या तो कार्यक्रम लाईनअप करणार आहोत.
20 लाख लिटरची जी टाकी आहे त्याचा ठराव मी नगरसेवक असताना महानगरपालिकेमध्ये दिला होता. त्याचं साधारणतः बजेट 4.5 कोटी रुपयाच्या आसपास होतं. त्याचं लॉकिंग वगैरे करून त्याचे ठराव वगैरे सगळे मंजूर करून ती टाकीचं सँक्शन मिळालं. त्याप्रमाणे त्याची वर्क ऑर्डर मिळाली, काम देण्यात आलं, काम सुरू करण्यात आलं. सुरू करायच्या वेळेला अनंत अडचणी आल्या की त्यावेळेला टाकीसाठी उभारण्यात येणारी जागा अवेलेबल नव्हती. त्याप्रमाणे महानगरपालिकेने आम्हालाच सांगितलं की ती जागा शोधा. ती जागा शोधा म्हटल्यानंतर आम्ही आशानगर संस्थेकडे ती जागेची विनंती केली की अशा अशा प्रकारचा प्रस्ताव माझा आहे की जेणेकरून ह्या सगळ्या भागाला पाणी पुरवठा व्यवस्थित होईल, अशा पद्धतीचा ठराव मी दिलेला आहे, त्याला अनुसरून तुम्ही त्या जागेची व्यवस्था आमच्यासाठी करावी. त्याप्रमाणे त्यांनी सोसायटीमध्ये ठराव.